हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. आजचा व्हिडिओसुद्धा खूप छान असणार आहे, कारण आज मी एक छान अशी रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. ती रेसिपी कोणती आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणारच आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते की कुठली रेसिपी करणार आहे. तर matar paneer आपण करणार आहोत आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. याला जास्त काय एफर्ट्स घ्यावे लागत नाही. सो चला आपण रेसिपीला स्टार्ट करू. आणि खूप दिवसांपासून माझे रेसिपीचेच ब्लॉग येत आहेत, तर लवकरच मी दुसरे ब्लॉगसुद्धा घेऊन येणार आहे. तर चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ आलेले लगेच समजतील आणि तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुमच्याकडून माझे व्हिडिओ मिस होणार नाहीत. सो चला रेसिपीला स्टार्ट. तर सगळ्यात आधी मसाला किंवा वाटण कसे करायचे ते बघूया. मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी 4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत चिरून. जास्त काय बारीक चिरायची गरज नाही, कारण आपण नंतर त्याची पेस्ट करणार आहोत. तो कांदा आता चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. एक 5 ते 6 मिनिट कांदा परतल्यानंतर तुम्ही बघू शकता हलकासा सोनेरी रंग यायला चालू झाला आहे. जास्त परतायचा नाही कांदा, असा सोनेरी कलर आला की गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता छान असा सोनेरी कलर आला आपल्या कांद्याला. आता जास्त वेळ न घालवता आपण लगेच काढून घेऊ कांदा. तर बघू शकता मी कांदा काढून घेतलेला आहे. तर ग्रेव्हीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघू. ग्रेव्हीसाठी आपल्याला कांद्याची पेस्ट करायची आहे. तसेच मी इथे 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. सगळ्यात आधी आपल्याला कांदा बारीक करून घ्यायचा आहे. कांद्याची एकदम छान अशी पेस्ट रेडी झाली आहे. तर मी इथे आता टोमॅटोसुद्धा बारीक करून घेते. त्या टोमॅटोची पेस्टसुद्धा करून घेतलेली आहे. आता मी तेल टाकून घेते, तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता. यामध्ये आता आपण तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, 2 छोटे छोटे असे स्टार फूल, इथे मी 4 विलायच्या घेतल्या हिरव्या. आणि विलायची थोडीशी अशी फोडून घ्यायची, जेणेकरून तुम्ही तेलात टाकल्यावर ती उडणार नाही. 1 मिनिटभर मी हे परतून घेतले. यामध्ये ॲड करू आपण आता वाटण केलेला कांदा.
मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि 3 ते 4 मिनिट भर परतून घ्यायचं. तर इथे 3 ते 4 मिनिटभर मी हा कांदा परतून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे टोमॅटो प्युरी. आपण आता यामध्ये टोमॅटो जे काय बारीक करून घेतलेलं होतं ते ॲड केलं आहे. हे आता चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण करताना तुम्ही पाण्याचा कमीत कमी वापर करा. याने काय होतं, जेव्हा तुम्ही तेलामध्ये मसाला टाकता त्यावेळेस तो अजिबात उडत नाही आणि छान असा परतलासुद्धा जातो लवकर. बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटायला लागलं आहे. तर अजून 1 मिनिटभर आपण परतून घेऊ. यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत आलं लसूण पेस्ट 2 चमचे. छान अशी मिक्स करून घ्या आणि त्याला अजून 2 ते 3 मिनिट परतून घ्या. परतून घेतल्यानंतर छान असं तेल सुटलं आहे. तर आपण यामध्ये मसाले ॲड करून घेऊ. तर इथे मी 2 चम्मच paneer masala घेतला आहे. त्यानंतर इथे लाल बेडगी मिरची घेतलेली आहे, म्हणजेच काश्मीरी लाल तिखट. आणि त्यानंतर मी धना पावडर घेतलेला आहे 1 मोठा चम्मच. तर सगळे मसाले आता आपण ॲड करून घेऊ. छान असे मिक्स करून घ्यायचे. तर छान असा मसाला मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर तो असा साईडला करून घ्या. 1 ते 2 चम्मच बेसन पीठ घेतलं आहे मी इथे. बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं आणि बेसन पिठाने काय होतं तर तुमची भाजी एकदम घट्ट होते आणि कन्सिस्टन्सी छान येते भाजीला. तर आपले बेसन पीठ आता भाजून झालं आहे, तर ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर त्यामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये पाणी ॲड करू. पाणी गार ओतायचं नाही, गरम करून त्यामध्ये ओतायचं, म्हणजे भाजीला एकदम छान अशी तरी येते. तर मी इथे थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करून घ्या. तर मी इथे आता भरपूर असं पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. जास्त पातळ नाही करायचे, घट्टच करायचे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या.
तर मी इथे आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. छान अशी उकळीसुद्धा यायला लागली आता. त्यामध्ये आपण ॲड करू वाटाणे. त्यानंतर तुम्हाला हे कसुरी मेथी ॲड करायची. त्याच्यामध्ये मी एक मोठा चमच कसुरी मेथी घेतलेली आहे. खूप छान फ्लेवर येतो याचा. थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आपल्याला. आता त्यामध्ये paneer सोडून घ्यायचं आहे. paneer रूम टेम्परेचरवरचंच असू द्या, त्याने काय होतं भाजीमध्ये विरघळत नाही. तसंच तुम्ही जर फ्रीजमधून काढून त्यामध्ये टाकलं तर ते विरघळतं. बघू शकता छान अशी आता उकळी यायला लागले. तर याचं थोड्या वेळाने अजून घट्ट होईल. तर 10 ते 15 मिनटं अशीच उकळून द्यायची भाजी. तुम्ही बघू शकता छान अशी घट्ट झालेली आहे भाजी आणि छान अशी तरीसुद्धा आलेली आहे. अजून छान अशी थोडीशी कोथिंबीर ॲड करू. बघू शकता आपला matar paneer रेडी आहे.